नमस्कार, मी श्रीपाद पसारकर. Pratibha आणि Pratima या समूहाच्या व्हिडिओ सादरीकरण या उपक्रमाअंतर्गत मी माझी एक कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे पहिले प्रेमपत्र. पहिले प्रेमपत्र. कविता अशी आहे. रात्रीस जागून अनेकदा फाडून सुंदर अक्षरे काढून, रात्रीस जागून अनेकदा फाडून सुंदर अक्षरे काढून, जे पत्र तिला मी लिहिले ते कधी पाठवलेच नव्हते. जे पत्र तिला मी लिहिले ते कधी पाठवलेच नव्हते. शाळेला निघायची ती मैत्रिणीची ऐकून हाक, शाळेला निघायची ती मैत्रिणीची ऐकून हाक, मग जवळचा बस थांबा असो की चाळीचा पुढचा बाक, मग जवळचा बस थांबा असो की चाळीचा पुढचा बाक, त्यावर बसून तिला पाहणे, त्यावर बसून तिला पाहणे कधी चुकले नव्हते, त्यावर बसून तिला पाहणे कधी चुकले नव्हते. जे पत्र तिला मी लिहिले ते कधी पाठवले नव्हते. शिकवणी तिने लावली दूरच्या मास्तरांची, शिकवणी तिने लावली दूरच्या मास्तरांची, रोज पायी जायची हाती चळत वह्या पुस्तकांची. शिकवणी तिने लावली दूरच्या मास्तरांची, रोज पायी जायची हाती चळत वह्या पुस्तकांची. पण दुर्दैव माझे एवढे, एकदाही तिने मागे वळून पाहिले नव्हते, एकदाही तिने मागे वळून पाहिले नव्हते. जे पत्र तिला मी लिहिले ते कधी पाठवलेच नव्हते. चाळीमधला उत्सव असो किंवा असो सभा, चाळीमधला उत्सव असो किंवा असो सभा, व्यासपीठाजवळ मी उगीचच राहत असे उभा, व्यासपीठाजवळ मी उगीचच राहत असे उभा. पण मनासारखे डोळ्यांना डोळे कधी भिडले नव्हते, पण मनासारखे डोळ्यांना कधी डोळे भिडले नव्हते. जे पत्र तिला मी लिहिले ते कधी पाठवले नव्हते. वैजयंतीमाला असो की असो माला सिन्हा, वैजयंतीमाला असो की असो माला सिन्हा, त्यांच्या फोटोमध्ये मला तीच दिसे पाहता पुन्हा पुन्हा, त्यांच्या फोटोमध्ये मला तीच दिसे पाहता पुन्हा पुन्हा. पण चोरून सिनेमाला जाऊ कधी म्हणता आले नव्हते, चोरून सिनेमाला जाऊ कधी म्हणता आले नव्हते. जे पत्र तिला मी लिहिले ते कधी पाठवले नव्हते, जे पत्र तिला मी लिहिले ते कधी पाठवले नव्हते. रात्रीस जागून अनेकदा फाडून सुंदर अक्षरे काढून, जे पत्र तिला मी लिहिले ते कधी पाठवले नव्हते. जे पत्र तिला मी लिहिले ते कधी पाठवले नव्हते.